घोडा या प्राण्याबद्दल एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो. घोड्याचं पिल्लू जन्माला आल्यावर काही तासात पळायला लागतंय. एकदा स्पीड पकडला की अजिबात थांबत नाही. दमलं तरी उभ्यानं झोपतंय, चणे खातंय, परत पळायला लागतंय. एवढं पळतंय की मोठं होऊन जिथं पोचायचं तिथं पोचतंय. पण समजा घोडा जन्माला आला, पळायला लागला आणि जिथं पोचायचंय तिथं पोचलाच नाही तर, म्हणजे अगदी दारापर्यंत गेला आणि हुकला तर. बरं, एवढं झाल्यावर तुम्हाला प्रश्न विचारला घोडा कोणाचा आहे, तर डोक्यात पहिला विचार आला असणार असल बाबा आरसीबीचा. आता ह्यो घोडा 17व्या सीझनलाही ट्रॉफी न जिंकता परत येत असला तर दुःख होणं स्वाभाविक आहे. पण आरसीबीच्या बाबतीत हे दुःख जरा जास्त होतंय, कारण यावेळी त्यांनी असा काही कमबॅक केला होता की ट्रॉफी जिंकतील वाटलेलं, पण मोहब्बतेच्या अमिताभला लाजवत आरसीबीनं आपली परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन कायम ठेवलं आणि ट्रॉफी न जिंकताच बाहेर पडलं. पण एवढं सगळं जुळून आलेलं असताना, बॉलर्सही फॉर्ममध्ये असताना घोडं फिनिश लाईनवरून माघारी का फिरलं? आरसीबी यावेळी ग्राउंडवरच्या भूमितीमुळे हारली का? त्याची स्टोरी या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मॅचच्या आधीचं कागदावरचं चित्र कसं होतं तर मे महिन्यात राजस्थान रॉयल्स एकही मॅच जिंकली नव्हती. IPLच्या सुरुवातीला धडाका लावणाऱ्या राजस्थानचा फॉर्म पूर्ण गणला होता. सलग 5 मॅचेस न जिंकता जोस बटलर टीममध्ये नसताना राजस्थान प्लेऑफमध्ये उतरले. हेच आरसीबीनं सलग 6 मॅचेस जिंकल्या होत्या. हैदराबादला हरवल्यापासून त्यांनी जो बुक्का पाडायला सुरुवात केली ते थांबायचं नावच घेतलं नाही. त्यात फाफ, कोहली, यश दयाल आणि रजत पाटीदार सगळी जनता एकत्र फॉर्ममध्ये वाटत होती. अर्थात त्यांच्याकडे Will Jacks नव्हता, पण तगडी टीम आरसीबीच वाटत होती, निदान कागदावर तरी. मग मॅच मध्ये काय झालं तर भरवशाच्या म्हशीला टोणगा या म्हणीचा वागण्यात वापर करा याचं प्रात्यक्षिक बघायला मिळालं. अहमदाबादच्या ग्राउंडवर टॉस जिंकून बॉलिंग घेणं फायद्याचं असतं. आता हा फायदा राजस्थानला झाला, पण तरीही आरसीबी रेसमध्ये राहिली असती, कारण त्यांच्याकडेही तगडे बॅटर्स होतेच की. पण झालं काय तर मॅक्सवेल 0वर आउट झाला, तेही पहिल्याच बॉलला. हेच त्याच्या आधी डू प्लेसिसनं पॉवर प्लेमध्येच नांगी टाकली. दिनेश कार्तिकला चांगला चान्स होता, पण त्यानं फुल वन डे टाईप बॅटिंग केली. आत्ता मारणार की मग मारणार याचा अंदाज लागेपर्यंत डीके दोनदा आउट झाला. राहिला विराट कोहली, 24 बॉलमध्ये 33 रन्स. हा काय विराटचा या IPLचा फॉर्म नाही. त्यातही नॉकआउट मॅचला कोहलीचं जास्तीत जास्त वेळ क्रीजवर असणं बँगलोरची रम्मी लावणारं ठरलं असतं, पण तेही झालं नाही. अर्थात RCB कडून सगळ्यात जास्त रन्स करणाऱ्यांच्या यादीत कोहली दुसऱ्या नंबरला असला तरी नॉकआउट मॅचला आरसीबीचा आधारस्तंभ 50च्या आधीच ढासळला नसता तर चित्र वेगळं असतं. पण या चौघांच्या विकेट्स नंतरही RCB match मध्ये होती. रजत पाटीदार आणि महिपाल लॉमरॉर यांनी 34-32 रन्स मारले. ग्रीननं थोडे रन्स केले. स्वप्नील सिंगनं एक सिक्स मारला. 172 म्हणजे अगदीच बाद विषय नव्हता. पण आरसीबीला पहिल्या इनिंगमध्ये सगळ्यात जास्त डॅमेज कुणी केला असेल तर पॉवर प्लेच्या 3 ओव्हर्समध्ये मिळून 6 रन्स देणाऱ्या ट्रेंट बोल्टनं.
आपल्या सलग 4 ओव्हर्सच्या स्पेलमध्ये फक्त 19 रन्स देऊन ग्रीन आणि मॅक्सवेल यांच्या विकेट्स काढणाऱ्या आर अश्विननं आणि या दोघांसोबत मोदी स्टेडियमच्या भूमितीनं. आता क्रिकेटमध्ये भूमिती कशी आली हा प्रश्न पडला असेल, विस्कटून सांगतो. या स्टेडियमचं एका एंड पासूनचं बाउंड्रीपर्यंतचं अंतर जास्त आहे आणि दुसऱ्या एंड पासूनचं कमी. आता याचा फायदा तोटा कसा झाला, तर ज्या सम आकड्याच्या ओव्हर झाल्या, ज्यात राईटी बॅटर पासून डाव्या बाजूची बाउंड्री जवळ होती, त्या ओव्हर्समध्ये आरसीबीनं 121 रन्स मारले आणि 2च विकेट्स घालवल्या. पण हेच राईटी बॅटर्सला डाव्या बाजूची बाउंड्री लांब होती, त्या विषम आकडी ओव्हर्समध्ये आरसीबीनं 51 रन्स करून 6 विकेट्स घालवल्या. या विषम आकडी ओव्हर्स टाकणारे बॉलर्स ट्रेंट बोल्ट, अश्विन आणि 2 ओव्हरसाठी अवेश खान हे होते. संजू सॅमसन आणि राजस्थाननं अगदी या लेवलचं प्लॅनिंग केलेलं. हेच गणित अर्थातच राजस्थानलाही लागू झालं. त्यांनी सम आकड्याच्या ओव्हर्समध्ये 1 विकेट घालवून 111 रन्स केले आणि विषम आकडी ओव्हर्समध्ये 5 विकेटच्या बदल्यात 63. थोडक्यात फरक घासून होता. पण तरीही राजस्थानला याचा फटका बसला नाही, कारण त्यांचे लेफ्टी बॅटर्स जास्त टिकून खेळले. त्यांचं लेफ्टी राईटी कॉम्बिनेशन जास्त वेळ क्रीजवर राहिलं. तरीही आरसीबीला जिंकायचा चान्स कुठं ना कुठं होताच, पण त्यांना पहिल्या ओव्हरपासून राजस्थानला प्रेशरमध्ये ढकलताच आलं नाही. उलट मॅक्सवेलनं कॅच सोडला, त्यानंतर त्याच कॅडमोरनं 8 रन्स मारले आणि मग आउट झाला. आता क्रिकेटमध्ये जर तरला मॅक्सवेलच्या राजस्थान विरुद्धच्या रन्स इतकी किंमत असली तरी शेवटच्या 2 ओव्हरमध्ये ते 8 रन्स झालेले नसते तर डाव फिरवायचा चान्स आरसीबी कडे राहिला असता. त्यात खतरनाक बॅटिंग करून जयस्वाल आउट झाला, संजू सॅमसन घाईत आउट झाला, कोहलीनं विश्वास बसणार नाही असा थ्रो करून जुरेलला रनआउट केलं. आरसीबीला जरा सुखाचे क्षण दिसत होते. त्यात जुरेलच्या विकेट नंतर पुढचे 9 बॉल राजस्थानला एकही बाउंड्री मारता आली नाही. आरसीबीला जरा बॉल टाईट करायचा चान्स होता, पण आरसीबीनं पानात सोडून दिला. सिराजनं बाउन्सरचा ठरलेला डाव टाकला, 4 बसली. पुढची ओव्हर ग्रीननं टाकली, 17 रन्स बसले. 24 बॉल 30 असं गणित आलं आणि राजस्थान रॉयल्सचा डग आउट डायरेक्ट निवांत झाला. तरीही सिराजनं 18व्या ओव्हरला पराग आणि हेटमायर या दोन्ही सेट झालेल्या कार्यकर्त्यांना आउट करून मॅच मध्ये जरा ट्विस्ट आणला होता. Riyan Parag match फिनिश करणं डिझर्व करत असताना घाई केल्यामुळे आउट झाला. हेटमायरही प्रेशरमध्ये हुकला. आरसीबीच्या कमबॅकची स्क्रिप्ट लिहावी लागणार असं वाटलं. इंट्रो काय करायचा यावर डोकं लावलंच होतं, तोवर पॉवेलनं फर्ग्युसनला सलग 2 फोर मारल्या. नंतर फर्ग्युसननं 3 डॉट टाकून आशा दाखवली, पण पॉवेलनं शेवटचा बॉल डोक्यावरून मारला आणि राजस्थान IPLची ट्रॉफी जिंकायच्या रेसमध्ये राहिलं. आरसीबीनं मन, हृदय, फुफ्फुस आणि सलग 6 मॅचेस जिंकून कमबॅक करणारी टीम एवढ्यावरच समाधान मानलं. पुन्हा एकदा आरसीबीनं या मॅचमध्ये चान्सेस तयार केले, पण कधीच मॅच त्यांची आहे असं वाटलं नाही. मग ते प्रेशर सिच्युएशनमध्ये येऊन वाईड बॉल टाकणं असेल, ऑफ स्टम्पच्या पार बाहेर थर्ड मॅन वर असताना बॉलिंग टाकणं असेल आणि काय करायचं हे सुचलं नाही की बाउन्सर टाकणं असेल, यात आरसीबीचे बॉलर चुकले आणि एकानंही लावून न धरता समोरच्या बॉलर्सला धुतलं नाही, ज्यामुळं मोमेंटम, अप्पर हँड किंवा 200ला टेकलेला स्कोर जे जे आरसीबीच्या पारड्यात पडणं अपेक्षित होतं ते पडलंच नाही. त्यामुळं घोडं धावलं, जीव तोडून धावलं, पण ऐनवेळी हुकलं ते हुकलंच. पण एक मात्र आहे, यावेळी आरसीबीनं लढायची ताकद दाखवली. एक टीम जिला दुसरी मॅच जिंकायला महिना लागतो ती टीम सलग 6 मॅचेस जिंकते. Do or die match मध्ये चेन्नई सुपर किंग्स सारख्या टीमला हरवते. जे प्लेयर संपले तशी चर्चा असते त्यांच्या जोरावर पुढे येते आणि प्ले ऑफही गाठते. फक्त याचा शेवट मॅच संपल्यावर पिच जवळून जाणाऱ्या आणि आपल्या हातानं बेल्स हळूच पाडणाऱ्या विराट कोहलीवर कॅमेरा येऊन होतो. आणि यावेळी नाही पण पुढच्या वेळी तरी कोहलीसाठी जिंकतील असं वाटत राहतं. अर्थात खरंच शक्य होईल का हा प्रश्न डोक्यात ठेवूनच. तुम्हाला काय वाटतं? ई साला कप नामदे पुढच्या वर्षी तरी होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.